नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे आयुष्यभराच्या जोड्या जमावताना आपण बऱ्याच वेळेस बघतो तरुण तरुणी एकमेकांचा चेहरा बघूनच पसंती करतात. म्हणजेच चेहऱ्याला किती महत्त्व आहे. मग चेहऱ्याचे सौंदर्य, मग चेहऱ्याचे सौंदर्यच जीवनात सर्व काही आहे का? आणि जर आहे तर नेमके खरे सौंदर्य कोणते आणि खरे प्रेम कोणते हे आपण आजच्या कवितेतून बघणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे प्रेमळ सुंदर चेहरा. प्रेमळ सुंदर चेहरा. प्रत्येकाचा चेहरा असतोच बोलका, प्रत्येकाचा चेहरा असतोच बोलका, पण सुंदरता निहाळताना मनाला भाळतो एखादा चेहरा. सुंदरता निहाळताना मनाला भाळतो एखादा चेहरा, तेव्हा मनातल्या मनात होतात गुदगुल्या, होतात गुदगुल्या, आणि कदाचित उमलते हसू होटांवरती. आनंदी चेहरा असतोच टवटवीत गुलाबासारखा, आनंदी चेहरा असतोच टवटवीत गुलाबासारखा, तर चिंतित चेहरा सुकलेल्या फुलांसारखा, सुकलेल्या फुलांसारखा. म्हणूनच मनाचा आरसाच म्हणतात चेहऱ्याला, मनाचा आरसा म्हणतात चेहऱ्याला. कधी मनाचा ठाव तर कधी हृदयातील भाव सांगतो चेहरा. कधी मनाचा ठाव तर कधी हृदयातील भाव सांगतो चेहरा. म्हणूनच चेहऱ्यावर नैसर्गिक सुंदरता दिसण्यासाठी, चेहऱ्यावर नैसर्गिक सुंदरता दिसण्यासाठी मनाच्या बागेत कायम आनंदी विचारांचा प्रवाह जपला तर असा प्रेमळ सुंदर चेहरा, तर असा प्रेमळ सुंदर चेहरा कळत न कळत आकर्षून घेतो सर्वांच्या नजरा, कळत न कळत आकर्षून घेतो सर्वांच्या नजरा.
तेव्हा अशा व्यक्तीच्या प्रेमात पडतो कोणीही, अशा व्यक्तीच्या प्रेमात पडतो कोणीही. मग प्रश्न पडतो मनाला, नेमके खरे प्रेम कोणते? चेहऱ्याच्या सौंदर्यावर झालेले की मनाच्या सौंदर्यावर केलेले? चेहऱ्याच्या सौंदर्यावर झालेले की मनाच्या सौंदर्यावर केलेले? तेव्हा प्रेम झालेले असो, प्रेम झालेले असो की केलेले, पण मनाचे सौंदर्य, मनाचे सौंदर्य खुलवतो प्रत्येक प्रेमळ चेहरा, पण मनाचे सौंदर्य खुलवतो प्रत्येक प्रेमळ चेहरा. असा प्रत्येक चेहरा करतो स्वतःची वेगळी ओळख, असा प्रत्येक चेहरा करतो स्वतःची वेगळी ओळख. कधी जीवनभरासाठी, कधी जीवनभरासाठी, तर कधी क्षणभरासाठी, तर कधी क्षणभरासाठी. म्हणूनच प्रत्येकाचा चेहरा असतोच बोलका, प्रत्येक सुंदर प्रेमळ चेहरा असतोच बोलका, आणि मनाला भाळतो एखादाच प्रेमळ सुंदर चेहरा, मनाला भाळतोच एखादा सुंदर चेहरा. आयुष्यात मनाला भाळतो एखादाच सुंदर चेहरा. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोजच्या रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, असेच चेहऱ्याचे सौंदर्य खुलवीत राहा, मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.